या ठिकाणी बघा उड्डाण पूल आहे, एकसारखा चढ आहे. चढ असल्यामुळं माऊली वारकरी चालून चालून दमल्यागत वाटते. जय हरी माऊली. एकसारखा चढ आहे बघा जाग्यापासून. जय हरी माऊली, जय हरी जय हरी माऊली. रामकृष्ण हरी. मग अशी जरा ऊन होतं, त्यामुळे वारकरी पूर्ण थकले होते. आता सुळूप आलाय, पावसाचं वातावरण. रामकृष्ण हरी माऊली बोला.
रामकृष्ण हरी.
म्हणा अभंग एखादा आहे का? आवड आहे का अभंगाची?
आपण
हा आहे का आवड?
आभार काय आहे?
आवड आहे का? <laughs> जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी माऊली. आलं लोणंद जवळ, लोणंद जवळ आलं म्हणलं.
आला आला. 2 किलोमीटर आहे.
2 किलोमीटर,
हा. धन्यवाद.
2 किलोमीटर. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली,
राम रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली. हा, रामकृष्ण हरी माऊली माऊली माऊली. रामकृष्ण हरी. राम जय हरी जय हरी जय हरी माऊली. जय हरी जय हरी जय हरी. हा आजी जय हरी
जय हरी.
जय हरी माऊली. बाबा कोणतं गाव?
वेली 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 लोणार, जिल्हा बुलढाणा.
हा, तालुका बुलढाणा जिल्हा. दिंडी कोणची आहे तुमची?
खडसे महाराज.
हा, खर्चे महाराज.
खडसे महाराज.
दिंडी नंबर किती आहे?
230.
दिंडीच्या पुढं, पालखीच्या पुढं.
ते टोंगळा दुखा लागला आहे.
हा, मग काय गेलं औषध?
चाललो वजे वजे.
हा
वजे वजे चाललो.
होय, बरं बरं चालेल. जय हरी माऊली. हा माऊली. जय हरी जय हरी जय हरी माऊली. जय हरी माऊली. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. दम लागला का? दम लागला का? हा, जय हरी जय हरी. दम लागलाय का? दम लागलाय का म्हणलं?
नाही लागला, नाही लागला.
हा, मग काय जर. जय हरी जय हरी माऊली. जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
बाबा बाबा पेड बघा बाबांचा. जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. कोणचं गाव बाबा?
जालना, जालना.
जालना.
जरांगे पटेल.
जरांगे पाटील. <laughs>
नांदेड.
नांदेड.
बरे बाजू.
जय हरी माऊली. जय हरी माऊली. दम लागला का? दम लागला का मला इथपर्यंत? <laughs> चढ आहे ना, चढ आहे भाई जरा. जय हरी माऊली. जय हरी, जय हरी माऊली. एकसारखा चढ आहे आणि पूल उड्डाण पूल आहे. पलीकडे ट्रकची लाईन बघा, एकसारखा चढ आहे. पलीकडं लोणंद, पुढं लोणंद 1-2 किलोमीटर अंतरावर लोणंद आहे. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दिंडी कोणची? दिंडी कोणची? कोल्हापूर. वा वा. <laughs> जय हरी माऊली.
आजी दम लागला होय? हा नाही ना? हा. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. जय हरी जय हरी. दादा कोणतं गाव?
Khadakwasla India.
Khadakwasla NDA.
नाही.
अजून निरेमध्ये आलं नाही का? होय बाबा. 4 वाजणार का इकडे? लोणंदमध्ये यायला 5 बाबा 6 वाजणार बरोबर आहे. कॉक म्हणते बघा जी. पाणी चालू गेले ना लोकांना, वारकऱ्यांना पाण्याची गरज पडते या रस्त्याने. ऊन आहे जरा. रामकृष्ण हरी. हा बघा ना.
रेल्वे ब्रिजवर.
जय हरी माऊली. जय हरी जय हरी.